ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या युट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि क्लिक करायला विसरू नका उन्हाळा आलाय पण चिंता नको इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा, थंडा थंडा कुल कुल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम कूल -कूल। नामांकित डीप फ्रीज फ्रीज तसेच एसी कूलर फॅन्स सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि बॅटरीज सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ व्यापारी संकुल नगर मनमाड रोड राहुरी हॉस्पिटल सायदा बेबी सेंटर उपलब्ध सुविधा वंधत्व निवारण टेस्टिव्ह बेबी सेंटर वंध्यत्वासाठी दुर्बिण तपासणी त्यामध्ये गर्भ पिशवी मधील पडदा काढणं बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन पिशवीची गाठ काढणं अंडाशयाची गाठ काढणं दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया दुर्बिणीद्वारे ऑपरेशन पोट उघडून ऑपरेशन ऑपरेशन कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया तसेच प्रसुती गृह हॉस्पिटल लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि टेस्टी सेंटर कोर्ट एरिया भाग्यश्री हॉटेलच्या पाठीमागे राहुरी भाजप आणि आर एस एसचा डाव सर्वांनाच माहीत झालाय ज्यांनी दगडफेक केली शहर बंद केलं त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना केल्याचा आम्हाला संशय आहे असा आरोप वंचितचे प्रदेश अध्यक्ष अनिल जाधव हो यांनी केला आहे तसेच याबाबत उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करणार आहोत असं देखील अनिल जाधव हो यांनी म्हटलं आहे सव्वीस मार्च रोजी राहुरी शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना केल्याची घटना उघडकीस आली होती आणि या घटनेच्या निषेधार्थ एकोणतीस मार्च रोजी अनेक संघटनांनी एकत्र येऊन प्रशासनाला निवेदन दिलंय निवेदनामध्ये म्हटलंय की महाराष्ट्राचे दैवत आराध्य आणि रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली याचे पडसाद राहुरी शहरात दिसून आले अनेकांनी कायदा हातात घेतला राज्य महामार्गावरती रास्ता रोको आंदोलन करून टायर जाळण्यात आले त्यामुळे दंगल सदृश्य परिस्थिती निर्माण झाली होती व्यापाऱ्यांना दुकानं बंद करण्यास भाग पाडण्यात आलं सामाजिक तेढ निर्माण करणाऱ्या घोषणा देऊन दगडफेक करण्यात आली छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळा विटंबना घटनेमुळे संपूर्ण शहर हादरून गेलं कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न देखील निर्माण झाला ज्या आणि छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याची विटंबना केली या प्रकरणाची सत्यता उजडात आणणं अत्यंत महत्त्वाचं असताना आरोपी अद्याप पोलिसांना सापडले नाही आरोपी हे कोणत्याही जाती धर्म किंवा पंथाचे असो त्यांना कठोरात कठोर शासन होणं आवश्यक आहे या घटनेमधील मुख्य सूत्रधार शोधून काढला पाहिजे तसेच या प्रकाराचा गैरफायदा घेऊन ज्यांनी टायर जाळलं दगडफेक केली दहशत निर्माण केली झेंडा लावण्याचा प्रयत्न केला अशा घटनांमुळे सर्वसामान्य जनतेला कायदा अस्तित्वात आहे की नाही असाच प्रश्न पडणं साहजिक आहे भारत देश संविधानावरती चालतो परंतु शासकीय यंत्रणा दबाव तंत्रामध्ये काम करत असतील तर योग्य ठरणार नाही पोलिसांची केविलवानी अवस्था पाहून दुःख झालं खाकी वर्दी खाकीवर्दीमध्ये जी पावर आहे त्या पावर आणि अधिकाराचा वापर न केल्यामुळे आम्ही खेद व्यक्त करतोय कायदा मोडणारा कोणीही असो त्याच्यावरती ही झालीच पाहिजे असं निवेदनात म्हटलं आहे तर या निवेदनावरती वंचितचे तालुका अध्यक्ष संतोष चोळके आरपीआयचे प्रवीण लोखंडे शिरीष गायकवाड पिंटू साळवे असलम सय्यद बाबा साठे सुभाष पोटे इम्रान सय्यद नौशाद शेख योगेश पवार वसीम सय्यद संदीप कसबे रियाज इनामदार आनंद जाधव समीर पठाण आसिफ शेख इरफान शेख विनायक सावंत रमेश जाधव हरिभाऊ पवार बाबू कुरेशी रिजवान शेख प्रकाश जाधव रवींद्र गायकवाड नसीर पठाण मनसूर खान पठाण आदींच्या रावरी शहरामध्ये सव्वीस तारखेला शिवरायांच्या पुतळ्याची विटंबना झाली आणि या या घटनेचा सर्वप्रथम ठिकाणी जी या ठिकाणी आम्ही काल रावरी तालुक्यातील सर्व सामाजिक संघटनेची मिळून एक लोकशाही बचाव समन्वय समिती तयार केलेली आहे आणि त्या समितीच्या वतीनं आज आम्ही हे प्रशासनाला निवेदन देऊन त्यांना मागणी करत आहोत का सव्वीस तारखेला छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याची जी विटंबना झाली त्या विटंबनेचा सर्व स्तरातून निषेध होतोय या ठिकाणी जातींना एकत्र घेऊन जे स्थापना केली त्याच्यामध्ये रक्त जर खरं कोणाचं सांडलं असेल तर ते या ठिकाणच्या दलित आदिवासी मुस्लिम बांधवाचं ओबीसी बांधवांचं सांडलेलं आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला कोणी शिकू नये की शिवरायांच्या संदर्भामध्ये काय ज्ञान पाजवायचं आज सव्वीस तारखेला जी विटंबनेच्या आड आडून जे काही कृत्य या ठिकाणचे भाजप आर एस एस प्रणित काही संघटने आणि काही पदाधिकारी करत आहेत त्यांचा तो डाव या ठिकाणी चांगल्या चांगल्याला माहिती आहे सव्वीस तारखेला ज्यावेळेस हे प्रकरण घडलं त्यावेळेस सगळ्यांना राऊरी शहरातल्या रावरी, रावरी तालुक्यातल्या लोकांना अंदाज होता की हे प्रय हा जो प्रकार केलेला आहे ही घटना कुणी केली असेल काय आज काल नामदार राधाकृष्ण विखे पाटील हे या ठिकाणी येऊन गेले होते आणि त्यांनी सुद्धा त्यांच्या या ठिकाणी सांगितलं त्यांच्या मुलाखतीमध्ये की पोलिसांना आरोपींची नावं या ठिकाणी माहिती झालेली आहेत परंतु या ठिकाणी आमचा अजून पण शहा निशा करण्याचा प्रयत्न चालू आहे तर मला पोलीस यंत्रणेला प्रश्न विचारायचा आहे की जर या ठिकाणी दलित आदिवासी मुस्लिम समाजाचा मला वाटतं जर कोणी आरोपी असेल तर आतापर्यंत त्यांनी डिटेक्ट करून सगळा समोर आणले असते आमचा संशय आहे की या ठिकाणी जे काय ज्यांना ज्यांना काही पुळका आहे अशा लोकांनीच हा प्रकार केलेला असावा तुम्ही जर पाहिला असेल तर कोरटकर असतील किंवा संभाजी भिडे असतील यांनी छत्रपती शिवरायांचा महात्मा फुल्यांचा महामानवांचा अपमान केला त्यावेळेस इथल्या ज्या काही बंद करणाऱ्या संघटना असतील इथलं गाव बंद करणाऱ्या तालुका बंद करणाऱ्या निषेध करणाऱ्या त्या कुठे गेलेल्या होत्या म्हणून आज हा जो काही प्रकार घडलेला आहे हा प्रकार याच्यात वास येतो हो की या ठिकाणी काहीतरी षडयंत्र आहे आणि हे षडयंत्राचं या ठिकाणी ठाव ठिकाणा लावण्याचं काम या ठिकाणच्या प्रशासनाचं आहे इथल्या तहसीलदारचा आहे इथल्या पी आय चा आहे डीवायएसपीचा आहे जिल्हा अधिकाऱ्यांचा आणि एस आहे तर त्यामध्ये त्यांनी सकोलात सकोल शकुल चौकशी करून सव्वीस तारखेला जी काय जो काय प्रकार घडलेला आहे या ठिकाणी जे काही गुंडशाही झुंडशाही च्या माध्यमातून तालुक्या शहरामध्ये जे काही प्रकार घडला कुठं दगडफेक झाली काही काही समाजाचा समाजाला टार्गेट ठेवून त्यांच्या दुकानांची दगड दगडफेक फे, झाली मशिदीवर दगडफेक झाली हा जो काही प्रकार झालेला आहे या प्रकारामध्ये माझी पोलीस यंत्रणेला विनंती आहे हा प्रकार जर कोणत्या आमच्या दलित आदिवासी काही का संघटनेच्या किंवा मोर्चामध्ये झाला असता तीन तीन तास जर रस्ता रोको आंदोलन जर झालं असतं तर आमच्या सर्व कार्यकर्त्यांवर या ठिकाणी गुन्हे दाखल झाले असते आणि कुंबिंग ऑपरेशन झालं असतं सूर्यवंशीच्या प्रकरणामध्ये जे काही प्रकरण झालं अमरावतीला त्या ठिकाणी सूर्यवंशीच्या प्रकरणामध्ये पोलिसांनी कुंबिंग ऑपरेशन केलं आणि त्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी हा आमचा नाग मारला गेला तसा प्रकार पोलिसांचा किंवा इथल्या गृहमंत्र्यात जर दम असेल तर त्यांनी तो करायला पाहिजे आमची मागणी आहे या तालुक्यामध्ये आम्ही कोणती अप्रिय घटना या ठिकाणी सहन करणार नाही कोणाला वाटत असेल आमच्या समाजाचं किंवा आमच्या विचारधारेच सरकार आहे परंतु त्यांचा बाप या ठिकाणी संविधान आहे त्यांना संविधानाच्या शिक्षण वाचल्याशिवाय संविधान वाचल्याशिवाय कोणती घटना करता येणार नाही जर इथल्या राजकीय लोकांचं ऐकून राजकीय दबावापोटी जर इथले अधिकारी जर कोणत्याही कौन कोणाला जर पाठीशी घालत असेल तर आम्ही इथल्या हे जे काही तर हे आहेत पदाधिकारी आहेत किंवा इथले एस पी तहसीलदार किंवा इथला पी आय असेल याला आम्ही सोडणार नाही यांना हायकोर्टापर्यंत आम्ही सगळे व्हिडिओ वगैरे घेऊन हायकोर्टात याचिका दाखल करून यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी करू आणि म्हणून हे जो काही प्रकार रावरी शहरामध्ये रावरी तालुक्यामध्ये जो घडलेला आहे याच्यात पोलीस यंत्रणेने महसूल यंत्रणे याच्यात जातीनं लक्ष घालून खरे आरोपी डिटेक्ट करावे आम्हाला रावरी शहरामध्ये चर्चा आहे तर नाव आरोपींची नावं सुद्धा या ठिकाणी निष्पन्न झालेली आहेत आणि त्या ठिकाणी काही काही तर असे म्हणतात आमचं वाकड करू शकत नाही मग कुणीच जर वाकड करू शकत नाहीत तर इथं वाकड करणार मावळे आहोत आम्ही या तालुक्यामध्ये या शहरामध्ये कोणत्याही प्रकारे काही सहन करणार नाही असं मी अल्टीमेटम या शासनाला देतो आणि खरे आरोपी पुराव्यासह जनतेसमोर या ठिकाणी पोलीस प्रशासनाने आणावेत अशी मी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो राहुरी शहरामध्ये गोवा सिंध बाबा तालीम मध्ये छत्रपतींचा जो ठेवलेला पुतळा पुतळा होता त्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली तर विटंबना करण्यात आली तर विटंबना का केली तर या राऊरी शहरात शांतता प्रिय शहरामध्ये दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं करायचं आणि यांची राजकीय पोळी भाजून घ्यायची या येथून त्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली परंतु तसं पाहिलं गेलं तर राऊरी शहर हे सामाजिक सलोखा जपणारं शहर आहे आणि अशा घटना याच्या मागे कधी घडलेल्या नाही परंतु आता ही मनोवादी पिलावळ काहीतरी उद्रेक करून दोन समाजामध्ये ते निर्माण करायचं आणि छत्रपतींच्या पुतळ्याला काळा लावणं ला ला किंवा त्यांचा हे करणं त्या महापुरुषांचा छळ करणं ह्या गोष्टी कुठतरी पटत नाही आणि मी तर प्रशासनाला आणि येथील ह्या पिलावळीला सांगू शक सांगू इच्छितो का तुम्ही तुमच्या विचारधारेच जरी सरकार असलं आणि तुम्ही हळवळ करण्याचा प्रयत्न केला तर विचारधारेला आणि छत्रपतींना मानणारा आणि छत्रपतींच्या राज्यामध्ये जर छत्रपतींचा अपमान कोणी करत असेल तर ते खपून घेतलं जाणार नाही ना ना, आणि तुम्हाला जशाच तसं उत्तर देऊन तुम्हाला ठेचून काढल्याशिवाय ही आंबेडकर चळवळ शांत बसणार नाही एवढे सांगतो थांब या महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना झालेली आहे या घटनेचा निषेध करण्यासाठी आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते आज मान्य तहसीलदार राहुरी यांच्याकडं या प्रकरणासंदर्भात ज्या समाजकंटाकांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेची वितंब विटंबना केलेली आहे या प्रकरणाबाबत सखोल चौकशी होणं गरजेचं आहे आणि या प्रकरणातील सत्यता ही जनतेसमोर उघड करणे अतिशय गरजेचं आहे रावरी ही सामाजिक सलोखा राखणारं एक शहर आहे आजपर्यंत या शहरामध्ये कुठल्याही प्रकारचं अशी निर्माण होणार किंवा विटंबना असे प्रकार हाताक घडलेलं नाही आणि ज्या समाज या शहराचं नाव खराब करण्याचं काम केलेलं आहे अशा सर्व आरोपींबाबत प्रशासनाने सखोल चौकशी करणार गरजेचं गर आहे आणि राज्य शासनाने किंवा गोपनीय यंत्रणेमार्फत या प्रकरणाचा संपूर्ण छाडा लावून जे खरे आरोपी आहेत ज्यांनी हे प्रकरण घडून आणलंय आशांवर ताबडतोब कारवाई व्हावी आणि या घटनेच्या दिवशी पोलीस प्रशासनाने जे उल्लेखनीय काम केलं या शहरामध्ये ज्या घटना घडणार होत्या त्या थांबवण्यासाठी त्यांनी आपला बळाचा वापर आपल्या अधिकाराचा वापर करून या रावरीचं शांतता राखण्याचं काम केलं अशा पोलीस सुद्धा आम्ही या ठिकाणी अभिनंदन करतो आणि या ज्या घटना घडत आहेत यावर गोपनीय विभागाने बारीक नजर ठेवून हा प्रकार उघडकीस आणावा अशी विनंती करतो मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर सी चोवीस तास राहुरी